नमस्कार मित्रांनो, फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत. Bigg Boss Marathi fame Ankita Walawalkar ही सोळा फेब्रुवारी रोजी लग्नबंधनात अडकली आहे. अंकिताने प्रसिद्ध संगीतकार कुणाल भगतसोबत लग्नगाठ बांधली. या लग्नाला बिग बॉसच्या कलाकारांनीही हजेरी लावलेली पाहायला मिळाली. सोळा फेब्रुवारी रोजी रत्नागिरीतील प्रभुसृष्टी रिसॉर्टमध्ये अंकिता आणि कुणालचा लग्न सोहळा पार पडला. चार दिवसात चाललेल्या या लग्न सोहळ्यात अनेक सोशल मीडिया स्टारनं हजेरी लावली होती. धनंजय पवार, पुरुषोत्तम दादा, विजय बाबर बरेचसे सेलिब्रिटी या लग्नाला धमाल करताना दिसले. विशेष म्हणजे या लग्न सोहळ्यात अंकिताचे आई वडील व सासू सासऱ्यांनी खास झलक सर्वांना दाखवली आहे. अंकिताचे होणारे सासू सासरे कोण आहेत त्यांना पाहण्यासाठी चाहते इच्छुक होते. तर आता एक फोटो समोर आला आहे, ज्यामध्ये अंकिताच्या सासू सासऱ्यांची खास झलकही पाहायला मिळाली. या फोटोमध्ये आपण पाहू शकतो की कुणाल भगत व कुणालसोबत अंकिताचे आई वडील आणि कुणालचेही आई वडील दिसत आहेत. दरम्यान अंकिता वालावलकर हिचे सासू सासरे या फोटोमध्ये पाहायला मिळाले. तर प्रेक्षकांनो, अंकिता वालावलकर या अभिनेत्रीबद्दल तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.